श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजचे आपल्या रेसिपीचे नाव आहे ग्रेव्हीवाला चिकन. तर त्यासाठी बघा इथे मी दोन किलो चिकन घेतलेलं आहे. ते स्वच्छ धुवून, म्हणजे स्वच्छ धुवून साफ करून सर्व चरबी वगैरे काढून मीठ वगैरे लावून मीठ वगैरे लावून ठेवायचं आणि धुवायचं. मीठ लावून त्याला धुवायचं का स्वच्छ त्याचा वास म्हणजे सगळा निघून जातो. वसाट वास असतो चिकनला, तो सगळा निघून जा जातो. तर अशा प्रकारे मी स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य साहित्य इथे मी सहा पळी तेल घेतलेलं आहे. एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे इथे मी. हा बघा, एव्हरेस्टचा चिकन मसाला इथे मी सहा टेबलस्पून घेतलेला आहे. दोन टेबलस्पून घरचा मसाला घेतलेला आहे, लाल लाल मसाला. दोन टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे. अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतलेली आणि दोन टेबलस्पून एव्हरेस्टचा तिखा लाल मिरची पावडरच घेतलेली आहे. आणि सहा टेबलस्पून आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मी चार टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहे आणि सहा कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. आपण आपण गॅसवर टोप ठेवलेला आहे. आता सर्वप्रथम आपण गॅस चालू करून घेऊ. गॅस चालू केलेला आहे. आता आपण तेल घालून घेऊया. हे बघा, सहा पळी तेल आहे, हे मी घातलेलं आहे. आता आपल्याला तेल तापलं का आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तेल तापलं का आलं लसूण पेस्ट घालूया आपण. हे बघा, आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. थोडी अशी परतून घेऊया. बघा, आपली आलं लसूणची पेस्ट आता चांगली परतलेली आहे, करपवायची पण नाही. आता आपण काय करायचं, आता आपण कांदा कांदा घालून घेऊया. कांदा आणि टोमॅटोमुळेच याला ग्रेव्ही होते, त्याच्यामुळे ते घ्यायचं बऱ्यापैकी. कांदा टोमॅटो आपण एकत्रच घालूया. आता कांदा टोमॅटो पण चांगलं छान शिजून द्यायचं.
आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊ, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो चांगलं लवकर ते मेल्ट होईल, म्हणजे लवकर शिजलं जाईल. आता आपण याच्यावरती असं ताट ठेवूया, कांदा आणि टोमॅटो थोडा म्हणजे पटकन होण्यासाठी, शिजण्यासाठी. आणि घा गॅसची फ्लेम थोडी लो करूया, फास्ट आहे ती, म्हणजे करपायला नको. आणि मध्ये मध्ये चेक करूया. आणि मगाशी सांगायला विसरले मी, कोथिंबीर पण घ्यायची आपल्याला एक बाऊल, त्याच्यासाठी कोथिंबीर पण लागेल. बघूया आपला कांदा कसा झाला. बघा, आता थोडा कांद्याला पाणी सुटतो टोमॅटो आणि कांद्याचा, आणि मग तो चांगला असा जरा मऊ पडतो. अजून होऊन दे जरा. बघूया आपला कांदा, हे बघा आता झालाय तो मऊ. आता आपल्याला हळद पावडर घालून घ्यायचं. आता आपण हळद घालूया. आता मिरची पावडर, एव्हरेस्टचा तिखा लाल मिरची पावडर आहे ही, ही घालून घेतले. आता मसाला, हा आपला घरचा मसाला, आता चांगला असा परतून घ्यायचा तो मसाला. आता आपल्याला काय करायचे, हा जो आपण एव्हरेस्टचा हे घेतला आहे, एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे, हा एव्हरेस्टचा चिकन मसाला तो अर्धा टाकायचा आहे, अर्धा नंतर टाकायचा आपल्याला. मी थोडं तिखट कमीच केले, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरची पावडर आणि मसाला वाढवू शकता. म्हणजे मुलांना खाण्याच्या हिशोबाने जरा कमीच तिखट केले. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडा मसाल्याची क्वांटिटी वाढवा. आणि मी मिरची पण नाही घातलेली, हिरवी मिरची, तुम्हाला वाटल्यास तुम्ही घालू शकता. आलं लसूण मिरचीच्या पेस्टमध्ये दोन मिरची ॲड करू शकता. म्हणजे हे कसं मुलांना पण खाता येईल व्यवस्थित. तिखट लागलं का मुलं खात नाहीत ना, त्यासाठी मी कमी तिखट केलेलं आहे. आता आपण पुन्हा गॅसची फ्लेम स्लो करून ताट ठेवू याच्यावरती. आपण बघूया, हे बघा, आता मस्त आपलं तेल सुटलेलं आहे. बघा, तेल सुटलेलं आहे मस्त. तर ह्याची फ्लेम वाढवू पाहिजे तर थोडीशी. असं चांगलं तेल सुटलं ना का आपल्याला चिकन घालायचं आहे. तर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया याच्यामध्ये. कोथिंबीरने छान टेस्ट येते. मी जरा हे मुलांच्या हिशोबाने जरा कमी तिखटचं केलेलं आहे, कारण का आता गटारी येते सगळ्यांकडे, म्हणजे मस्तपैकी चमचमीत तिखट हे असतं गटारीचे आयटम. मुलांना मग तिखट लागतं, मग त्यांच्यासाठी जरा थोडं माइल्ड केलेलं आहे, म्हणजे तिखट कमी केलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता मुलांना खाण्यासाठी चिकन. तर आता आपण याच्यामध्ये चिकन घालून घेऊया. आता आपण चिकन घालून घेऊ. तर हे बघा, चिकन आता मी घालत आहे याच्यात. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं, मीठ लावून पाण्याने पुन्हा धुवून घ्यायचं, का म्हणजे तो वसाट वास असतो चिकनचा, तो साफ निघून जातो. छान लागतं चिकन खायला. मग आपण हे चांगलं परतून घेऊया. असं तो मसाला सगळा चिकनला लावून घ्यायचा. तो मसाला चिकनला लावून असा थोडी मीडियम फ्लेम करायची आणि जरा वेळ ताट ठेवून असं ठेवून द्यायचं, पाणी न घालता असं ठेवायचं. आपले पाच एक मिनटं झालेले आहेत, आता आपण बघूया. आता पुन्हा आपण असं फिरून घेऊया.
हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये हे गरम मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हा उरलेला मसाला घालायचा आहे. पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. आता आपल्याला जे म्हणजे पाणी घालून घ्यायचे आहे, ते इथे मी आलं लसूण वाटलेलं पाणी होतं ते घालत आहे. तर आपण इथे अजून थोडासा पाणी घालूया म्हणजे शिजण्यासाठी, आणि चांगलं मिक्स करून आता हे चिकन आपल्याला शिजत ठेवायचं आहे. वरती ताट ठेवून ताटावर पाणी ठेवायचं आणि शिजत ठेवायचं. हळूहळू ती ग्रेव्ही बनायला लागेल कांद्याची. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. बघा, चवीनुसार मीठ घालायचे. आपण अगोदर घातलेलं आहे त्या हिशोबाने घालायचं. तर पुन्हा चांगलं असं मिक्स करून आता आपण शिजत ठेवूया चिकन. आता हळूहळू ते कांद्याचं पाणी सुटेल त्याला. आता याच्यावरती झाकण ठेवू आणि याच्यावरती पाणी ठेवू, शिजत ठेवूया मीडियम टू हायवरती. आता आपण बघूया, गॅसची फ्लेम मीडियम टू हायवरच होती. हे बघा, केवढं पाणी सुटलं आता त्याला, कांद्याचा टोमॅटोचं पाणी सुटलं आहे, ग्रेव्ही. आणि या चिकनला शिजायला म्हणजे टाईम नाही लागत. बॉयलर जे असतं ना चिकन ते लगेच शिजतं, गावठीला टाईम लागतो. त्यामुळे चिकन आपलं शिजलेलं आहे. हे बघा, शिजलेलं आहे चिकन, झालेलं आहे आपलं आता चिकन. थोडंसं जरा ठेवून देऊया, जरा थोडीशी कोथिंबीर घालूया.
आता आपण मीडियम टू लोवरती जरा करून ठेवूया जरा एक दहा मिनटं. आता आपण हे झाकण काढून घेऊया, म्हणजे त्याचं पाणी वळणार नाही जास्ती. झाकण ठेवलं का पाणी वळतं, त्यामुळे आता झाकण काढून आपण असं ठेवायचे ओपन, कारण ते शिजलेलं आहे, चांगलं शिजलेलं आहे. फक्त नुसतं थोडंसं पाणी आटवायचं आपल्याला, थोडंसं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही असं पण ठेवू शकता, पण थोडं आटून दे. आपलं चिकन आता झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया, कारण आता एवढा रस्सा म्हणजे जरासं पाहिजे ना भाकरीबरोबर खायला, तर आपण हे बंद करू. तो थोड्या वेळाने थोडंसं घट्ट होईल, तर आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपलं झालेलं आहे आता चिकन. वरून अशी थोडी कोथिंबीर टाकायची का झालं. भाकरीवर खायला एक नंबर, भाताबरोबर पण खाऊ शकता, भाकरीवर पण खाऊ शकता, एक नंबर झालेलं आहे. मुलांना पण खायला चांगलं, म्हणजे मुलं पण खाऊ शकतात, असं तिखट म्हणजे कमी तिखट आहे, तर तुम्ही नक्की ट्राय बघू शकता.
बघा आता करा.
आता त्याला कशी मस्त तरी वगैरे आलेली आहे, खूप छान. असं थोडं थंड झालं ना तर त्याला मस्त अशी तरी येते बघा, खूप मस्त झालेलं आहे बघा. पण आता काढून घेऊया. मस्तपैकी तुम्ही नक्की ट्राय करा चिकन ग्रेव्हीवाला चिकन, भाकरीबरोबर तर एक नंबर लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे खाण्यासाठी आहे चिकन ग्रेव्हीवाला, तर तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे आपला ग्रेव्हीवाला चिकन, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता बघा ते जरा थंड झाल्यावर थोडं घट्ट होतं, तर तुम्ही नक्की एक नंबर लागतं.
भाकरीबरोबर एक ट्राय करा.
भाकरीबरोबर, भाताबरोबर, तुम्ही कशाबरोबर पण ट्राय करू शकता, तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.